मंडळी, जसजसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत तसं राज्यातल्या राजकीय घडामोडींना अचानक वेग येऊ लागलाय. एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे एकमेकांना टाळी देण्याची चर्चा करत आहेत, तर दुसरीकडे गेल्या महिनाभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तीनदा विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं एकत्र आल्याचं पाहायला मिळालं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का या चर्चांना आता उधाण आलं आहे. आता खरं तर ही अशी चर्चा याआधीही खूपदा झालेली आहे, पण यावेळी घटना फार वेगळ्या आहेत. त्यामुळे शरद पवार अजित पवार एकत्र येणार या शक्यतेला ग्रीन सिग्नल दिसतो. पण खरंच तसं आहे का? शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येऊ शकतात का? आणि ते जर एकत्र आले तर काय होऊ शकतं? सगळंच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना दिलेली साथ आणि त्यावर उद्धव ठाकरेंनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद या गोष्टीनं सगळ्यांचंच लक्ष आता वेधून घेतलंय. पण या सगळ्यात आणखी अशी एक गोष्ट घडली आहे ज्यामुळे माध्यमांमध्ये चर्चा रंगू लागल्या आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एका बैठकीनिमित्तानं एकत्र आलेले पाहायला मिळाले. पण त्यांची ही अशी एकत्र येण्याची पहिली वेळ आहे का? तर नाही. या महिन्यातली ही जवळपास तिसरी वेळ आहे. पण याच गोष्टीवरून आता राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. एकूणच ठाकरे बंधू युतीच्या चर्चेनंतर आता काका पुतण्या एकत्र येणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मंडळी, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कामकाजासंबंधित पुण्यात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शरद पवार आणि अजित पवारांसोबत इन्स्टिट्यूटचे काही अधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात वेगळी बैठकही झाली असं बोललं जात आहे. आणि याच खासगी बैठकीत नेमकी काय चर्चा रंगली याबद्दल माध्यमांनी अजित पवारांना प्रश्न विचारले आहेत. त्यांना गेल्या पंधरा दिवसात दोन वेळा शरद पवारांबरोबर झालेल्या भेटीबाबत विचारण्यात आलं. त्यावेळी अजित पवार म्हणाले की परिवारातील कार्यक्रमासाठी परिवार म्हणून आपण एकत्र येत असतो. ही महाराष्ट्राची वर्षानुवर्ष चालत आलेली संस्कृती आणि परंपरा आहे. यात बाकीच्यांनी फार चर्चा करण्याची आवश्यकता नाही. हा पवार कुटुंबातील अंतर्गत प्रश्न आहे. ते पुढे म्हणाले की शरद पवार ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यात मीही सदस्य म्हणून काम करतो. आम्ही तिथे जातो, ते उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही, तर रयत शिक्षण संस्थेमार्फत साडेचार लाख गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण सुद्धा दिलं जातं. तिथेही ए आयचा काय वापर करू शकतो, या शाळेतील विद्यार्थ्यांना काय नवीन कशा पद्धतीने देऊ शकतो, त्याकरता फंड्स कसे उभे करू शकतो, याबद्दल आम्ही शासनामध्ये काम करतो. त्यामुळे ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल, पाण्याची खताची बचत होणार असेल तर हे केलं पाहिजे, या अशा बैठका घेतल्या पाहिजेत. या गोष्टी तर कुठेच अडचणीच्या नाही आहेत. पंतप्रधानही इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. काही विषय असे असतात ज्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन बघायचे असतात.
सर्वच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं, काही जणांकडे अधिकची माहिती असते, त्यामुळं विचारांची देवाणघेवाण करणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्य निर्मितीला येत्या एक मे रोजी पासष्ट वर्ष पूर्ण होतील. या पासष्ट वर्षांच्या महाराष्ट्राच्या इतिहासात यशवंतराव चव्हाणांनी आम्हाला हेच शिकवलं आहे, त्यामुळे मी अशा बैठकांना जात असतो असंही त्यांनी पुढं स्पष्टीकरण दिलं आहे. याशिवाय या बैठकीत कृषी आणि शिक्षण क्षेत्रात ए आयचा कसा प्रभावीपणे वापर करता येईल यावर सखोल चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांना थेट फायदा होईल अशा तंत्रज्ञानाचा वापर केला जावा असा ठाम विचार या बैठकीतून समोर आल्याचंही अजित पवार यांनी सांगितलं आहे. तसेच अशा वेळी राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र बसणं गरजेचं असतं असंही पवार म्हणालेत. पण मंडळी, मागील दहा पंधरा दिवसांमधली शरद पवार आणि अजित पवार यांची ही तिसरी भेट होती. सहा एप्रिलला जय पवार यांच्या साखरपुड्यानिमित्त पवार कुटुंब एकत्र जमलं होतं. त्यानंतर बारा एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीतही काका पुतण्या आमने सामने आले होते. याशिवाय साखर संकुलात होणाऱ्या तांत्रिक चर्चेसाठी दोघे एकत्र आले. पण मंडळी, या सगळ्यात संजय राऊत यांनी या सगळ्यावर आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार आणि शरद पवार एकत्र आलेले आहेत. आम्हाला आत्तापर्यंत शिंदेसोबत भेटताना किंवा चहा पिताना पाहिलं आहे का? एकत्र व्यासपीठावर आम्ही कधी भेटत नाही, कारण आमच्याकडे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही जी एकत्र येईल. आमच्याकडे काहीच नाही. आम्ही एकत्र आलो आहे अमुक कारणासाठी आणि बंद खोली आड बसलो असं काही नाही आहे, तो त्यांचा प्रश्न आहे, असं शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी सांगितलं आहे. पण मंडळी, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या चर्चांवर आता दोन्ही गटातील नेत्यांकडून सकारात्मक प्रतिक्रिया आलेल्या दिसत आहेत. सगळ्यात पहिलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसंच सर्व संघटना एकत्र येऊन काम केल्यास महाराष्ट्रात एक मजबूती निश्चितपणाने येईल असा विश्वास देखील आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे. याशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अमोल मेटकर यांनी थोरल्या पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत येण्याचं आवाहन केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात भक्कम होण्यासाठी जर तुतारी गटाला वाटत असेल तर त्यांनी अजितदादांच्या नेतृत्वात एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलं. तर पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बेरजेचं राजकारण करणं माझं कर्तव्य असल्याचंही मेटकर यांनी नमूद केलं आहे. म्हणजे याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुद्धा शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार का याबाबत मोठं विधान केलं होतं. मध्यंतरी सुनील तटकरे हे पंढरपूर दौऱ्यावरती होते. त्यांनी विठ्ठल मंदिरात जात विठुरायाचं दर्शन घेतलं. त्यानंतर माध्यम प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी दोन्ही राष्ट्रवादींबाबत मोठं विधान केलं. अजित पवार आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावी याबाबत आपण विठुरायाला साकडं घातलं नाही, तसे साकडे घालण्यात कोणतेच कारण नाही असं वक्तव्य सुनील तटकरे यांनी केलं होतं. म्हणजे याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार हे नुकतंच कर्जत जामखेडच्या दौऱ्यावर होते. यावेळी रोहित पवारांच्या वतीनं त्यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले होते. पण म्हणजे आता यामुळे राज्यातील राजकारणात मोठी घडामोड होणार असल्याची ही चर्चा गावागावातील चौकात होत आहे. पण आपण जसं चर्चा करतोय तसं अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले तर काय होऊ शकतं याबद्दल आता आपण जरा चर्चा करूयात. आता सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काय, तर म्हणजे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणी केली जात आहे. त्याआधी जर शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर वेगळी समीकरणं तयार होऊ शकतात. अशावेळी हे काका पुतणे एकतर महाविकास आघाडी म्हणून एकत्र येतात की महायुती म्हणून एकत्र येतात हे सुद्धा आता पाहणं गरजेचं आहे. आता काका पुतणे एकत्र येत आहेत अशा पद्धतीचा मेसेज त्यांनी या सगळ्या चर्चांच्या माध्यमातून ऑलरेडी सगळ्या पक्षांपर्यंत पोहोचवलेला आहेच. मग तो मेसेज भाजपासाठी असेल किंवा मग ठाकरे गट किंवा काँग्रेससाठी असेल. आता राहता राहिला प्रश्न युती करण्याचा, तर यामध्ये दोन शक्यता दिसतात. एक म्हणजे तर महायुतीसोबत जाऊन राज्य आणि केंद्र लेवलला अजित पवार आणि शरद पवार एकसंध राष्ट्रवादी म्हणून समोर येतील. यामध्ये केंद्रात बघायचं झालं तर असंही भाजप सरकार गॅसवर आहे. बिहार इलेक्शननंतर नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांच्यासोबत मिळून जुळवलेली समीकरणं कधीही बिघडू शकतात याची भीती भाजपला आहे. त्यामुळे भविष्यात अशा आणीबाणीच्या परिस्थितीत अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्रित ताकदीची गरज भाजपला लागू शकते. अशा वेळी अजित पवारांचा केंद्रात एकच खासदार असल्यामुळे त्यांच्याकडे तितकासा से असणार नाही आहे. त्यामुळे इथे अजित पवारांना शरद पवार यांच्यासोबतच्या एकसंध राष्ट्रवादीची गरज असणार आहे, ज्या एकसंध राष्ट्रवादीशिवाय त्यांचं केंद्रातलं महत्त्व नगण्य आहे. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचा असा केंद्रात फक्त एकच खासदार आहे, तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांकडे आठ खासदार आहेत. त्यामुळे भाजप शरद पवारांना व्हाया अजित पवार मार्गे महायुतीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करत असेल असंही राजकीय जाणकार सांगतायत. आता राज्य लेवलला अगदीच उलटी परिस्थिती आहे, म्हणजे इकडे अजित पवारांचे जास्त आमदार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार हे स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे इथे शरद पवार यांना याचा फायदा होणार आहे. तर बघा, ही अशी एक शक्यता आहे. दुसरी शक्यता अशी आहे की एका बाजूला राज उद्धव आणि दुसऱ्या बाजूला काका पुतणे असे सगळे महाराष्ट्र धर्माचा मुद्दा घेऊन एकत्र येऊ शकतात. महाराष्ट्र धर्म या मुद्द्यावर राज उद्धव प्लस काका पुतणे प्लस काँग्रेस अशी महाविकास आघाडी निर्माण होऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप आणि पर्यायानं महायुतीला शह देण्याचा देखील प्लॅन असू शकतो. पण या फक्त चर्चा आहेत. एकूणच मोठी घडामोड होणार असल्याचं म्हटलं जात आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र दिसण्यावर अनेक नेत्यांमध्ये टेन्शन वाढलंय. पण तुमचं या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? काका पुतणे एकत्र येतील का आणि ते एकत्र आले तर काय होऊ शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.